प्रकारचे जे आर्टिकल्स आहे तुम्हाला पूर्ण प्रिंटेडमध्ये सिम्पल सोबरमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये हा सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला फ्रंट साईडला प्रिंट पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पॅकिंग पाहू शकता पूर्ण प्रिंटेडमध्ये लायक्रा फॅब्रिकमध्ये हा सॅम्पल राहणार आहे मित्रांनो, पूर्ण लायक्रामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण सायझेस वगैरे आहे, ते एका बंचमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सायझेस वगैरे भेटून जातात. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, इम्पोर्टेड फॅब्रिकवरती म्हणजे तुम्ही कशाही प्रकारे वेअर केलं ना तर लाईट वेट आहे पूर्ण, म्हणजे की असं वाटणारच नाहीये की अशा प्रकारचे कलेक्शन पण इथे तुम्हाला भेटू शकतं. पर बॅग तुम्हाला इथे पॅकिंग भेटून जाते आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आर्टिकल सोबत पूर्ण जे कलेक्शन आहे तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला मी एक ओपन करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, जो पूर्ण कॅटलॉग आहे, पूर्ण कॅटलॉगमध्ये तुम्हाला कलर, डिझाईन, जे पॅटर्न आहे, नेकचे पॅटर्न सुद्धाही तुम्हाला एकदम वेगवेगळे पाहायला भेटणार आहे. पूर्ण फॅब्रिकवरती लाईनमध्ये काम केलेलं आहे आणि नेकला राऊंड नेकमध्ये तुम्ही इथे पाहू शकता बटन्स दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम वेगळा येतोय, कोट सेट टाईपमध्ये. रियॉन फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि चायनीज नेकमध्ये तुम्ही इथे नेक पाहू शकता कशा प्रकारची आहे, याला बटनचं काम केलेलं आहे. आणि फॅब्रिक ज्या स्लीव्ज आहे, स्लीव्ज सुद्धाही तुम्ही पाहू शकता एकदम फॅन्सी स्लीव्ज. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी नाईटीजमध्ये नाही तर नाईट सूटमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. खूप छान आर्टिकल्स आपल्याकडे आलेले आहेत आणि तेच आर्टिकल्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मित्रांनो. तर या व्हिडिओला नक्की एंडपर्यंत बघायला विसरू नका. आणि या व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवून देते, तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे तुम्हाला पूर्ण प्रिंटेडमध्ये सिम्पल सोबरमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये हा सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला फ्रंट साईडला प्रिंट पाहायला भेटणार आहे आणि बाकीचा जो टी शर्ट आहे पूर्ण सिम्पल सोबर राहणार आहे. आणि पॅन्टची जर गोष्ट करू ना तर पॅन्ट तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण प्रिंटेडमध्ये आणि यामध्ये तुम्हाला 6 ते 7 पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला वेगवेगळ्या सायझेसमध्ये सर्व काही कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं. आपल्याकडे M to XXXL पर्यंतची सायझेस अवेलेबल असतात. आणि नाईट सूटमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त 199 रुपीजपासून स्टार्टिंग असते मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण सिम्पल सोबरमध्ये कशा प्रकारचं कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला अजित झोन फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला पण तुमच्या शॉपसाठी जर तुम्ही कलेक्शन शोधताय किंवा तुमचा ऑलरेडी नाईट वेअरचा बिझनेस आहे आणि त्यासाठी जर तुम्हाला होलसेल रेटमध्ये कलेक्शन हवं आहे बट समजत नाही आहे कुठून घ्यायचं, तर तुम्ही Ajit Zone Marathi यूट्यूब चॅनलवरती सर्च करू शकता किंवा अजित झोन चॅनलवरती सुद्धाही तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. आपली जी फर्म आहे इथे तुम्हाला वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज एका छतखाली पाहायला भेटतात आणि 20 वर्षापासून काम करत आलेलो आहोत मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं गायडन्स पण तुम्हाला दिलं जातं. त्यानंतर तुम्ही कशा प्रकारचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता त्या व्यतिरिक्त सुद्धाही तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाते.
जसं की नाईटीजमध्ये तुम्हाला पॅकिंग माहितीच आहे कशा प्रकारची पॅकिंग असते. आणि जर नाईट सूटची जर पॅकिंगची गोष्ट करू ना तर तुम्ही इथे नाईट सूटची पॅकिंगची गोष्ट तुम्ही इथे पॅकिंग पाहू शकता. पूर्ण प्रिंटेडमध्ये लायक्रा फॅब्रिकमध्ये हा सॅम्पल राहणार आहे मित्रांनो, पूर्ण लायक्रामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण सायझेस वगैरे आहे, ते एका बंचमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सायझेस वगैरे भेटून जातात. यामध्ये तुम्हाला शॉर्टीज किंवा सगळं काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटतं. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती राहणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचे एकदम फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, इम्पोर्टेड फॅब्रिकवरती म्हणजे तुम्ही कशाही प्रकारे वेअर केलं ना तर लाईट वेट आहे पूर्ण, म्हणजे की असं वाटणारच नाहीये की अशा प्रकारचे कलेक्शन पण इथे तुम्हाला भेटू शकतं. म्हणजे जे कलेक्शन पूर्ण रिटेल काउंटरमध्ये हेवी रेंजमध्ये तुम्हाला विकले जातात ना, तेच कलेक्शन तुम्हाला पूर्ण होलसेल रेटमध्ये इथे पाहायला भेटणार आहे. जसं की हा वाला जो आर्टिकल आहे तुम्ही पाहू शकता पूर्ण फॅब्रिकवरती लाईनमध्ये काम केलेलं आहे आणि नेकला राऊंड नेकमध्ये तुम्ही इथे पाहू शकता बटन्स दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम वेगळा येतोय कोट सेट टाईपमध्ये. जसंच जी पॅन्ट आहे पॅन्टलाही विथ पॉकेट तुम्हाला हे काही कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि यामध्ये जर मी याची पॅकिंगची जर गोष्ट करू किंवा कॅटलॉग जर तुम्हाला दाखवू ना तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पूर्ण झिपर बॅग तुम्हाला इथे पॅकिंग भेटून जाते. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आर्टिकल सोबत पूर्ण जे कलेक्शन आहे तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला मी एक ओपन करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो जो पूर्ण कॅटलॉग आहे, पूर्ण कॅटलॉगमध्ये तुम्हाला कलर, डिझाईन, जे पॅटर्न आहे नेकचे पॅटर्न सुद्धाही तुम्हाला एकदम वेगवेगळे पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारचे आर्टिकल्स असतात मित्रांनो, एक बंच असतो. आणि जर तुम्हाला शॉपसाठी जर खरेदी करायची आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की कितीपर्यंत आपण खरेदी करू शकतो तर मिनिमम 10 ते 15 हजारपर्यंत तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आणि या अजून जर तुमचा बजेट हेवी असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पण हेवी कलेक्शन तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. जसं की हा जो आर्टिकल आहे पूर्ण पाहू शकता. जर याची जर फॅब्रिकची गोष्ट करू तर रियॉन फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि चायनीज नेकमध्ये तुम्ही इथे नेक पाहू शकता कशा प्रकारची आहे, याला बटनचं काम केलेलं आहे. आणि फॅब्रिक ज्या स्लीव्ज आहे स्लीव्ज सुद्धाही तुम्ही पाहू शकता एकदम फॅन्सी स्लीव्ज, म्हणजे की असं वाटणारच नाहीये नाईट सूट आहे, पूर्ण कोट सेट टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि जी पॅन्ट आहे पॅन्टलाही तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारची जी इलास्टिक टाईपमध्ये तुम्हाला इथे प्रकारची दिलेली आहेत. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे आर्टिकल्स पाहायला भेटून जातात. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे पूर्ण हा आर्टिकल एकदम शॉर्ट टॉप कसा आपण वेअर करतो जीन्सवरती त्याच प्रकारचा आहे. आणि बटन सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण युनिक बटन्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. क्वालिटी वाईज एकदम नंबर 1 चीज तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणतीही कंप्लेंट नाही भेटणार आहे मित्रांनो. जर कशाही प्रकारचं डॅमेज आलं तर तुम्ही रिटर्न एक्सचेंज करू शकतात, किंवा जर तुम्ही सूरतमध्ये आलात आणि तुम्हाला अजित झोनचा ॲड्रेस माहिती नाही आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस तिथे तुम्हाला मेन्शन मिळणार आहे, किंवा दिलेल्या नंबरवरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जसं की आपला हा लास्ट सॅम्पल तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण शॉर्ट कुर्ते टाईपमध्ये आहे. जी कॉलर आहे कॉलरची डिझाईन तुम्ही पाहू शकता आणि जी डिझाईन तुम्ही इथे दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्हाला बटन्स भेटणार आहे आणि पूर्ण कुर्ते टाईपमध्ये, असं वाटणारच नाही आहे की नाईट सूट. जर तुम्हाला पण जर तुमच्या शॉपमध्ये जर अशा प्रकारचे जर फॅन्सी आर्टिकल्स जर ठेवायचे असेल ना तर अजित झोनच्या या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. किंवा जर तुम्ही सुरतमध्ये येत असाल तर तुम्ही व्हिडिओ कॉल या इथे येऊनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता आणि जो नंबर दिलेला आहे त्यावरती सुद्धा ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला दाखवलं जातं मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा, चॅनलला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.